नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा GTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण म्हणणार आहेत. गवळणचं नाव आहे तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण गवळणला सुरुवात करूया.
हात माझा पदर ओढितो, धरुनी ग हात माझा पदर ओढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. दारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक आडवा येतो वाटेला, दही दूध चोरून घडा फोडितो, दही दूध चोरून घडा फोडितो, तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो, तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो, तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो.
जमवूनी गोपी राधा
सांगे गवळणीला, गोकुळात घालितो घालितो धिंगाणा,
गोट्यातल्या
गाई म्हशी तो ग सोडितो, गोठ्यातल्या गाई म्हशी तो ग सोडितो, कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो, तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो, तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो.
तुझा यशोदा म्हणे आता बांधणी उकळा
आला, समजावून सांगेन माझ्या बाळाला,
दिनवाणी झाला आज
हात जोडितो, इनवाणी झाला आता हात जोडितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो.